नमस्कार, मी नेहा भगत. मनसे घडामोडीमध्ये आपले स्वागत. पाहूया या आठवड्याच्या ठळक बातम्या. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाची निवड राज ठाकरे करणार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिली मुंबईत ठाण्यातील विविध प्रमुख गणेश मंडळांना भेट. मनविसे अध्यक्ष अमित ठाकरेंनी घेतलं पुण्यातील प्रमुख गणपतीचं दर्शन. मनविसे अध्यक्ष अमित ठाकरेंनी दिली पुण्यातील शासकीय वसतिगृहांना भेट. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी लातूरमध्ये मनसेचा रास्ता रोको. दारव्हा तालुक्यातील विविध पक्षीय पदाधिकाऱ्यांचा मनसेत प्रवेश. आता पाहूया बातम्या सविस्तर रूपात. दिल्लीत होत असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी बोधचिन्ह स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत बोधचिन्हाची निवड मनसे अध्यक्ष राज ठाकरे करणार असून सरहद या संस्थेला या संमेलनाच्या आयोजनाचा मान मिळाला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या कुटुंबियासोबत मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेट दिल्या. यावेळी राज ठाकरे लालबागच्या राजाचरणी लीन झाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबई ठाण्यातील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. मराठी संस्कृती आणि आपले सण उत्सव जपणाऱ्या या गणेशोत्सव मंडळांना भेट देत राज ठाकरेंनी पुन्हा एकदा संस्कृती जतनासाठी पुढाकार घेतला. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश उत्सव ट्रस्टसह पुण्यातील विविध प्रमुख गणपती मंडळांना भेट देत गणरायांचं दर्शन घेतलं. यावेळी अमित ठाकरे यांच्या हस्ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती व श्रीमंत भाऊ रंगारी गणपतीची आरती संपन्न झाली. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी पुण्यातील शासकीय वसतिगृहांना भेट दिली. काही दिवसांपूर्वी या वसतिगृहात राहणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचं कावीळ आणि डेंग्यू या आजाराने दुर्दैवी निधन झालं. या पार्श्वभूमीवर अमित ठाकरे यांनी वसतिगृहाला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सोबतच संबंधित विषयावरून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधणार असल्याचं आश्वासन सुद्धा दिलं. सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले असल्याने हेक्टरी 50,000ची तात्काळ मदत द्यावी, तसेच सोयाबीनला 8,000 रुपये भाव द्यावा या व इतर मागण्यासंदर्भात मनसे शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली लातूर मनसेचे शेतकऱ्यांना सोबत घेऊन भव्य रास्ता रोको आंदोलन केले. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. मनसे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवर यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश पार पाडण्यात आला.
या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडीचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.